महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
लालूप्रसाद यादव यांचे मोठे पुत्र tejpratapyadav यांच्या एका सोशल मीडिया पोस्टमुळे लालूप्रसाद यादव यांच्या कुटुंबात आणि राष्ट्रीय जनता दलात मोठं वादंग उठलंय. या वादामुळे बिहारच्या राजकारणात मोठी खळबळ माजवली. हा वाद tejpratap यांच्या वैयक्तिक आयुष्याशी आणि त्यांच्या राजकीय वर्तनाशी संबंधित आहे. त्यामुळं लालूप्रसाद यादव यांनी त्यांना पक्ष आणि कुटुंबातून सहा वर्षासाठी काढून टाकले. पत्नी निघून गेल्यानंतर दुसऱ्या महिलेसंदर्भातील पोस्ट केल्यामुळे चर्चा सुरू असतानाच आणखी एक तिसरी महिला चर्चेत आल्यामुळे या प्रकरणानं बिहारचं राजकारण तापलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण हे आपण समजून घेऊया. बिहारच्या आगामी विधानसभा निवडणुकीवर त्याचे परिणाम काय होतील हे सुद्धा आपण समजून घेऊया. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. tejpratapyadav हा लालूप्रसाद यादव यांचा मुलगा, बिहारचे विधानसभेतले विरोधी पक्ष नेते आणि माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांचा मोठा भाऊ. चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी tejpratapyadav यांच्या फेसबुक अकाउंटवरून एक पोस्ट व्हायरल झाली. त्यात त्यांनी म्हटलं होतं की अनुष्का यादव नावाच्या महिलेसोबत गेल्या बारा वर्षांपासून माझे प्रेमसंबंध आहेत. या पोस्टमध्ये त्यांनी संबंधित तरुणीसोबतचा आपला फोटोही दिला होता. ही पोस्ट व्हायरल होताच बिहारच्या आणि देशाच्या राजकारणात सुद्धा मोठा गदारोळ उठला. tejpratap यांनी नंतर खुलासा केला की त्यांचं फेसबुक अकाउंट हॅक झालं होतं आणि ही पोस्ट त्यांनी केलेली नव्हती. त्यांनी ही पोस्ट नंतर डिलीट केली आणि एक्स वर या संदर्भात स्पष्टीकरण दिलं. त्यात त्यांनी म्हटलं होतं की आपली आणि आपल्या कुटुंबाची बदनामी करण्यासाठी हे कृत्य करण्यात आलंय. मात्र या स्पष्टीकरणामुळं हा वाद शमला नाही किंवा थांबला नाही, कारण यापूर्वी सुद्धा tejpratapyadav यांच्या अशा वर्तनामुळं पक्ष आणि कुटुंबाची प्रतिमा मलिन झालेली होती. पंचवीस मे रो दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे त्याच दिवशी लालूप्रसाद यादव यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हणजे एक्सवर एक निवेदन जारी केलं. त्यात त्यांनी म्हटलं की tejpratap यांना पक्ष आणि कुटुंबातून सहा वर्षासाठी काढून टाकण्यात आलेलं आहे. tejpratap यांचं बेजबाबदार वर्तन आणि कौटुंबिक मूल्यांशी विसंगत असलेल्या कृतीमुळे ही कारवाई केल्याचं त्यांनी त्या पोस्टमध्ये लालूप्रसाद यादव यांनी नमूद केलं होतं. लालूप्रसाद यादव यांनी आपल्या निवेदनात म्हटलं की वैयक्तिक जीवनात नैतिक मूल्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे सामाजिक न्यायासाठीचा आपला सामूहिक संघर्ष कमकुवत होतो. माझ्या मोठ्या मुलाचे सार्वजनिक वर्तन आणि कार्यपद्धती आमच्या कौटुंबिक मूल्याशी जुळणारी नाही, त्यामुळं मी त्याला पक्ष आणि कुटुंबापासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
यासोबतच त्यांनी स्पष्ट केले की tejpratap यांचं पक्षात आणि कुटुंबात आता त्यांची कोणतीही भूमिका राहणार नाही आणि त्यांच्याशी संबंध ठेवण्याचा निर्णय इतरांनी स्वतःच्या विवेक बुद्धीनुसार घ्यावा. tejpratap यांचं दोन हजार अठरा मध्ये बिहारचे माजी उपमुख्यमंत्री दरोगा प्रसाद राय यांची नात आणि चंद्रिका राय यांची कन्या ऐश्वर्या राय यांच्याशी लग्न झालं होतं. मात्र लग्नानंतर काही महिन्यातच त्यांच्यात कुरबुरी सुरू झाल्या, त्यांच्या नात्यात बिघाड झाला. ऐश्वर्या यांनी tejpratap यांच्यावर कौटुंबिक हिंसाचाराचा आरोप केला आणि त्या त्यांच्यापासून वेगळ्या झाल्या. सध्या त्यांचा घटस्फोटाचा खटला प्रलंबित आहे. या पार्श्वभूमीवर अनुष्का यादव या तरुणीसोबतच्या कथित संबंधामुळे लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबाची आणि पक्षाची प्रतिमा आणखी मलिन झाली. त्याचमुळे लालू प्रसाद यादव यांनी आपल्या या मुलाला राजकीय पक्षातूनच नव्हे तर कुटुंबातून सुद्धा सहा वर्षेसाठी काढून टाकण्याचं कठोर पाऊल उचललं. लालू प्रसाद यादव यांचे छोटे पुत्र तेजस्वी यादव हे राष्ट्रीय जनता दलाचे म्हणजे आरजेडीचे नेते आहेत. ते बिहार विधानसभेतले विरोधी पक्ष नेते आहेत. दोन हजार पंधरा पासून तेजस्वी यांनी पक्षात आपलं स्थान मजबूत केले. tejpratap यांच्या छपरी स्वभावामुळे पक्षात आणि राजकारणात तितकी भूमिका त्यांना महत्त्वाची मिळू शकली नाही. त्यामुळे tejpratap यांनी अनेकदा नाराजी व्यक्त केली. म्हणजे मोठा मुलगा असून सुद्धा धाकट्याकडे राज्याचं आणि पक्षाचं नेतृत्व आहे, त्यामुळे आपल्यावर अन्याय होतोय वगैरे अशा प्रकारच्या भावना अनेकदा tejpratapनं व्यक्त केलेल्या आहेत, वेगळ्या निमित्ताने व्यक्त केलेल्या आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी tejpratap यांनी लालू राबडी मोर्चा नावाचा एक स्वतंत्र पक्ष स्थापन केला होता आणि आरजेडी पेक्षा काही वेगळे उमेदवार उभे करण्याची घोषणाही केली होती. त्यामुळे पक्षांतर्गत तणाव सुद्धा वाढलेला होता. tejpratap यांच्या ताज्या वादामुळे पक्षाच्या निवडणुकीच्या तयारीवर परिणाम होऊ शकतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. त्याचमुळे लालू प्रसाद यादव यांनी कठोर कारवाई केल्याचं सांगितले जातं. त्यासाठी अर्थात या कारवाईसाठी तेजस्वी यादव यांनीही आग्रह धरल्याची चर्चा आहे. तेजस्वी यादव यांनी या प्रकरणावर मात्र सावध प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की tejpratap हे प्रौढ आहेत, त्यांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचे निर्णय घेण्याचा अधिकार आहे, मात्र त्यांच्या अशा कृतींना पक्ष आणि कुटुंबात जागा नाही, ते सहन केले जाणार नाही. tejpratap यांची बहीण रोहिणी यादव यांनी त्यांच्यावर टीका केली आणि ला-, लालू प्रसाद यादव यांच्या कारवाईचं समर्थन केलंय. लालू प्रसाद यांच्या यादव यांच्या दुसऱ्या कन्या मीसा भारती यांनी मात्र या प्रकरणावर थेट भाष्य करण्याचं टाळलेलं आहे. तसं हे व्यक्तिगत प्रकरण गंभीर का बनलं आहे तर याच वर्षात बिहार विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी राष्ट्रीय जनता दलाची जोरात तयारी सुरू आहे. भारतीय जनता पक्ष आणि जे डी यूच्या आघाडीला आव्हान देण्याचे साठी राष्ट्रीय जनता दलानं कंबर कसलेली आहे. त्यातही तेजस्वी यादव प्रचंड कष्ट करत आहेत, जोरदार प्रयत्न करत आहेत. लालू यादव प्रकृती बरी नसताना सुद्धा ते या लढाईत अग्रेसर राहून काम करतायत. तेजस्वी यादव हे यांना पक्षाचं नेतृत्व आणि मुख्यमंत्रीपदाचे दावेदार म्हणून पुढे आणलं जात आहे. अशा वेळी tejpratapyadav यांच्या अशा प्रकारच्या कृतीमुळं पक्षाची प्रतिमा मलिन झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्याचमुळं लालूप्रसाद यादव यांनी ते tejpratap यांना निलंबित करून पक्षाची आणि कुटुंबाची प्रतिमा सावरण्याचा प्रयत्न केला आहे. अर्थात ते किती सावरले सावरले किंवा नाही, का ते त्यांच्यावर बुमरँग उलटणार आहे, या गोष्टींची उत्तरं भविष्यात मिळणार आहे. विरोधी पक्ष विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि जनता दल युनायटेड यांनी या प्रकरणाचा फायदा घेण्याची शक्यता होती आणि तसंच झालं. दोन्ही पक्षांचे नेते या संदर्भात टीका करताना दिसत आहेत. जेडीयूचे प्रवक्ते नीरज कुमार यांनी या सगळ्याचं वर्णन चूहा बिल्ली का खेल असं केलेलं आहे आणि लालू प्रसाद यांची कारवाई ही केवळ दिखावा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. माजी मुख्यमंत्री जीतन राम मांझी यांनीही लालू प्रसाद यांच्या संस्कारांच्या संदर्भातल्या विधानावर टीका केलेली आहे. आणखी एक इथं राजकीय दृष्ट्या महत्वाची घटना याच संदर्भानं घडली, ती म्हणजे पूर्णियाचे खासदार पप्पू यादव जे अपक्ष म्हणून निवडून आले आणि ज्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला आहे, ते पप्पू यादव यांनी tejpratap यांच्या समर्थनार्थ विधान केलं आहे. त्यांनी म्हटलंय की tejpratap यांनी आपल्या प्रेम संबंधांचा खुलासा करून प्रामाणिकपणा दाखवला आहे आणि लालू प्रसाद यांच्या कुटुंबाने हे सत्य स्वीकारलं पाहिजे. पप्पू यादव हे बिहारच्या राजकारणातले प्रभावशाली नेते आहेत आणि त्यांचा tejpratap यांना पाठिंबा असणं राष्ट्रीय जनता दलाच्या अंतर्गत गटबाजीला त्यामुळे चालना मिळू शकते असं राजकीय जाणकार मानतात. काही राजकीय विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार tejpratap यांनी नवीन पक्ष स्थापन करण्याची तयारी सुरू केली आहे, त्यामुळे आरजेडीच्या मतामध्ये विभागणी होऊ शकते आणि त्याचा थेट परिणाम पक्षाच्या निवडणुकीतल्या यशावर होऊ शकतो. बिहारच्या राजकारणात घराणेशाही हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. tejpratap यांचे प्रकरण विरोधकांना लालू प्रसाद यांच्या कुटुंबावर अनेक प्रकारचे आरोप करण्याची संधी देऊ शकतं. tejpratap यांनी नवीन पक्ष स्थापन केला तर त्याचा फटका थेट फटका राष्ट्रीय जनता दलाला बसू शकतो. दरम्यान tejpratap हे सगळं सुरू असताना मालदीवला गेले होते. तिथं त्यांच्यासोबत अनुष्का यादव नव्हे तर एक तिसरीच युवती होती, तिचं नाव निशू शर्मा असं सांगितलं जातं. म्हणजे आधीच दुसऱ्या युवती संदर्भातला विषय सुरू असताना तिसऱ्या युवतीचं नाव चर्चेत आल्यामुळं एकूणच या संदर्भातल्या चर्चांना उधाण आलेलं आहे. एकूणच tejpratapyadav यांच्या सोशल मीडिया पोस्टमुळे निर्माण झालेल्या वादानं लालूप्रसाद यादव यांचे कुटुंब आणि राष्ट्रीय जनता दल या पक्षाला मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. tejpratapyadav हा सुरुवातीपासूनच आरजेडी आणि तेजस्वी यादव यांच्यासाठी उपद्रवच होता. त्यांच्या या नव्या उपद्व्यापामुळे कुटुंबातील अंतर्गत तणाव आणि राजकीय गटबाजी उघड झाली आहे. नजीकच्या बिहार विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय जनता दलासाठी ही नवी डोकी दुखी ठरली आहे. या प्रकरणाचा बिहारच्या राजकारणावर किती परिणाम होईल किंवा नाही हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. महाराष्ट्र दिनमानचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.